आता माझ्या डोक्यात एक लय मोठा प्रश्न पडलाय भावांनो. पांडुदादा पांडुदादानं सांगितलंय पूजाला घेऊन या म्हणून. मला तर तिच्या संग बोलण्याची सुद्धा इच्छा नाही बघा, एवढी तुम्हाला सांगतो हे झालं या, अजिबात इच्छा झाली नाही. तिला न्यायलाच नग वाटतंय आणि तिच्या बोलायला बी नग वाटतंय. आणि पांडुदादा तर म्हणतोय घेऊन या कसल्या परिस्थितीत, मी तर म्हणतोय तिला न्यायचीच नाही. सगळ्या कामात ती अटते, मग तिला न्यायची कशासाठी? आपल्या चांगल्या कामात तुम्हाला सांगतो ती कधीच सहकार्य करत नाही, मग तिला न्यायची का आपण बळ बळ? पांडुदादाला म्हणणार मी आणू शकत नाही, जाणार मी आणि पुन्हा मग जाणार, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, सरळ असं म्हणणार आहे पांडुदादाला. डोकं हँग होऊन गेलंय नुसतं राव. सकाळी पण परशी फोडताना मी आपलं तंटा, मला माहीत होतं तंटा होणार आहे म्हणून मी आपलं निघून गेलो. आता सिमेंट आणायला गेलोय बघा, पावसाचं वातावरण झालंय, बघू कसं कसं होतंय. कारण सिमेंट टोटल संपलंय आज कोब्याला. उद्या पण पो कोबा करायचा पाठीमागं, कुंभी बांधायची राहिली आहे, निम्मा प्लॅस्टर राहिलाय, अजून लय काम राहिलंय. तरी एवढं एका महिन्यात कसं कसं माझ्या माझ्या जीवाला माहीत आहे मी एका महिन्यात एवढ्या मोठ्या इमारती कशा केल्या, लाख अडचणीतनं उभ्या केल्या त्या. डबल मिस्त्री, त्या मिस्त्रीला ठरवून दिलं तर उक्त, पण त्या मिस्त्री हातापाया पडलो, म्हणलं तुम्हाला काय काम उरकना म्हणलं, मी सांगोलचा मिस्त्री बोलवतो प्लॅस्टरला. त्यांनी बी सहकार्य केलं, ती म्हणली येतो म्हणलं, आणि ही बिन मिस्त्री म्हणली बोलवा, तुमचा कार्यक्रम आहे हे आहे सगळं म्हणल्यानंतर हे करा. अजून मला परशी बघायची आहे, पण कोबा तर होऊ द्यावा म्हणलं आधी, परशीवाला बसवणारा बघायचा आहे. हे कामगार भेटत नाही ती हो. आता ही सिमेंट चाळीस पन्नास पोती आणायची ती, आता ही पुन्हा उचलायला न्याट लागतंय मायदाळ, सग दगाड उचललेलं बरोबर सिमेंट उचलायला लय बेकार नग वाटतंय या. पण काय करायचं, विलाज नाही. मी तर म्हणतोय तिला न्यायचंच नाही, माझं डोकं चालणार नाही बघा. ती जरी गाडी देऊन बसली तरी तिला न्यायची नाही. तुमचं मत काय आहे, तिला नेऊ का नको मला सांगा तुम्ही पण. माझं आता कसं झालंय माहिती आहे, तिच्यासारखं मन आता ही होत चाललंय. कारण किती जरी सहकार्य तिला केलं, कारण ती तिनं कधीच आपल्याला सहकार्य केलं नाही. आपण मस्त तिनं सह आपण मस्त तिला सहकार्य करतोय, पण ती आपल्याला करत नाही. म्हणून म्हणायचं आहे तिला न्यायचीच नाही. पुन्हा म्हणून ती नेऊया तिला, आली तर. पांडुदादा न्याय सांगितले त्या दिवशी त्यांनी येऊन सांगून गेली ती या तुम्ही बी म्हणून.
मी तर म्हणतोय न्यायचीच नाही तिला, काय होयाचा ती होती पण तिला अजिबात गाडीतच तिला आधी अजिबात बसवायची नाही. सहकार्य केलं पाहिजे हो तिनं, काम केलं पाहिजे. सोनं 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 करून सोन्यात माणूस काय होणार आहे सांगा बरं. आपल्याला निवारा पाहिजे महत्वाचा. आता ही खर्च सांगणार आहे तुम्हाला घराचा, पण सगळं काम झाल्यानंतर बरेच जण म्हणते ती घराला पैसे किती गेलं, अजून आपलं कामच चालू आहे, त्यामुळे मी खर्च सांगना कोणाला. घराला अफाट पैसे गेले तर सगळा टोटल रुपया भाडं सहित गाडीच मी मांडून ठेवलंय. हमाला आणली होती काय काय वेळेस उतरायला लोकांनी पत्र उतरायला, त्यांचं सुद्धा मी मांडून ठेवलंय. मग घराला किती गेलं आतापर्यंत ही सगळं टोटल तरी अंदाजे बघा आतापर्यंत पाच लाखाच्या आसपास गेले. तर अजून बरेच पैसे इथं जाणार आहेत बघा. परशी ही सगळं महागाई झाले हो, काय स्वस्त नाही. असू द्या बरं, जीवनाचा एकदाच आपलं निवारा झाला. जे आपण हालात काढलंय ते आपल्या लेकरा बाळांना तर झालं नाही पाहिजे, ही माझी धोरणं असते. घरात लहान लहान लेकरं आहे ती, निदान त्यांना तरी झालं पाहिजे, बरोबर आहे ना सांगा. आलोय आता डिगनची जवळजवळ. आम्हाला सिमेंट न्यायचं यायचं म्हटलं का डिगनचीला यायला लागतं या, लय अवघड आहे. गावात आमच्या काहीच भेटत नाही, खेडगाव आमचं. तर चला मित्रांनो, माझं डोकं हँग झालंय नुसतं, काय करावं काय नाही ही सूचना झालंय बघा मला.